नमस्कार, मी अनिल गुंड, राहणार आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी माउली कृषी केंद्र आष्टी या नावाने फर्म चालवतो. गेले अनेक वर्षापासून मी व्यवसायात असून मी मनीषा कंपनीची डीलरशिप आहे. पहिल्यांदा मी सावकार हा प्रॉडक्ट घेतला होता. फार लहान छोटीशी बाटली होती, एक 2 मिलीची होती. मी ती कांद्याच्या रोपावर ॲडमायर आणि ती द्यायचो. कांद्याचं रोप एक तर भारी व्हायचं, बोलायचंच काम नाही. शेतकरी परत रिटर्न मागायला यायचे दुसरे, किंवा त्यांना काय दिलंय ते मला द्या. कधी कधी माझ्या लक्ष द्यायचं नाही, त्यांना काय दिलं आला का नाव सांगा, मी त्यांना काय दिलं. रोज रोज एक आणि गिरायक असते, ती काय माहीत असते. मग काय जण खिशात बाटली घेऊन यायची काचाची फुटलेली, हे द्या आम्हाला. मग मला लगे लक्षात यायचं. परत परत कुणाला काय द्या म्हणलं की मला ती पाठच झालं, सावकार आणि ॲडमायर द्यायचं आहे, रोपात काहीतरी बिघडलंय. उत्कृष्ट. परत सावकार कंपनीनं मोठी बाटली काढली, 50 मिली, 100 मिली, आणि त्या हळूहळू मी परत द्राक्षीला घडजिरोणी म्हणून ह्यासाठी द्यायला लागलो. परत डाळिंबीला कळी निघण्यासाठी द्यायला लागलो, वांग्याला. म्हणजे ज्या जिथं जिथं कळीचा प्रॉब्लेम येतोय, कळी निघत नाही म्हणलं म्हणजे सावकार त्यातले की 05234 या पद्धतीनं समीकरण करून द्यायचो, रिझल्ट उत्कृष्ट यायचा. त्यानंतर मनीषा कंपनीने कोहिनूर प्रोडक्ट काढला आणि पहिल्यांदाच कोहिनूर आलं माझ्याकडे. 1 ग्रॅमनं प्रति लिटर प्रमाण त्या सावकारमध्येच टाकून दिल्यानंतर अनेक उत्कृष्ट रिझल्ट लोकांना यायला लागले. अनेक प्रोडक्ट आणले की जे दिले की शेतकरी परत मागायलाच यायचे, ते हे द्या ते द्या. आता असं शेतकऱ्यांना परिचय झाला की आता ते पुडा वगैरे घेऊन येत नाहीत, ते डायरेक्ट नावानेशी प्रोडक्ट ओळखतात आणि मागतात. अतिशय उत्कृष्ट असे प्रोडक्ट आहेत. परत CMB आलं, केमिकल पोटॅश आलं, आणि त्यांचा तर सगळ्यात मुळीसाठी जर प्रोडक्ट एक तर भारी एक आहे तो म्हणजे मॅजिक जेल. फास्ट विरघळतं की पूर्ण त्यात काही राहत नाही, ड्रीपमध्ये काय अडकाडकी होत नाही बाकीच्या प्रोडक्टसारखं, गाळ होणं किंवा घट्टपणा खाली येणं असा कुठलाही प्रकार मॅजिक जेलमध्ये होत नाही. आणि लगेचच 2 ते 3 दिवसात मुळी दिसायला चालू होते. जवळजवळ 70-80 प्रोडक्ट त्यांचे आहेत, म्हणजे काय रेंज खालनं टाकायची पण आहे खतं वगैरे. आता अलीकडे तर द्राक्षे म्हणलं ना, मनीषा आणि द्राक्षे एकच समीकरण झाले. फ्रीजर कुठलं वापरायचं म्हणलं की मनीषाशिवाय द्राक्षवाला घेतच नाही.
मी एक औषध विक्रेता म्हणून खूप समाधान आहे, कारण शेतकऱ्याने नेलेल्या मालाचा त्यांना आलेला रिझल्ट, त्यांच्या चेहऱ्याचा आनंद तोच सर्व काही सांगून जातो आणि शेतकरी बी त्यांच्याविषयी खूप समाधानी आहेत. त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळतं, त्यामुळं मनीषा ही कंपनी पुढे खूप नावारूपाला येणार आहे. आणि त्यांचा एक तर आभारी आहे, शब्दात सांगू शकत नाही. धन्यवाद.